नमस्कार नाशिककर, तुमच्यासाठी घेऊन आलोय 1 आणि 2 BHK premium flat at Nashik Road. हा आहे तुमचा living area with attach balcony. तसेच हा रेडी पझेशन फ्लॅट असून 1 BHK फक्त 22 लाखापासून पुढे. सुंदर असा किचन तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे विथ अटॅच ड्राय बाल्कनी. हा आहे तुमचा कॉमन वॉशरूम. हा आहे तुमचा first master bedroom with attach washroom.
सिंधी प्रीमिअर लीग SPLचे लिलाव संपन्न. 15 मार्चपासून रंगणार खेळांचा थरार. युनायटेड सिंधीज यूथ फाउंडेशन नाशिक आयोजित सिंधी प्रीमियर लीग बॉक्सचे क्रिकेट सीझन 6चे लिलाव रविवार दिनांक 3 मार्च रोजी गंगापूर येथील वृंदावन लॉन्स येथे भव्य थाटामाटात आणि मोठ्या उत्साहात प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून भगवान पूज्य झुलेलाल यांची आरती करण्यात आली. त्यानंतर लिलावास सुरुवात झाली. सर्व टीम यांना ठराविक पॉईंट्स देण्यात आले होते, ज्यामध्ये लिलावात भाग घेऊन टीम आपल्या आवडत्या खेळाडूला टीममध्ये सामावून घेण्यासाठी लिलाव करीत होते. लिलाव संपन्न झाल्यानंतर नाशिक सिंधी युथ फाउंडेशनचे पदाधिकारी आणि प्रायोजक पाहुण्यांच्या हस्ते विजेत्या टीमला देण्यात येणाऱ्या आकर्षक ट्रॉफी आणि इतर बक्षिसांचे अनावरण करण्यात आले. यावेळी आलेल्या विविध प्रायोजकांचे नाशिक सिंधी युथ फाउंडेशनतर्फे स्वागत करण्यात आले. सिंधी समाजातील युवकांची खेळांमध्ये आवड निर्माण व्हावी आणि त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्याचबरोबर सामाजिक एकोप्याचे दर्शन घडावे, हा मुख्य हेतू घेऊन नाशिक सिंधी युथ फाउंडेशनची स्थापना करण्यात आली होती. नाशिक सिंधी युथ फाउंडेशन विविध सामाजिक कार्यात अग्रेसर असून सिंधी प्रीमियर लीगचे सहावे वर्ष असून गेल्या 5 वर्षापासून असलेला क्रिकेटचा थरार चांगलाच रंगला होता. जसा IPL हा क्रिकेटचा महाकुंभ म्हणून ओळखला जातो, तसेच SPL हा सिंधी समाजात ओळखला जाणारा महाकुंभ आहे. तरुण, ज्येष्ठ आणि अगदी महिलांसह सर्वांनाच आवडणारा क्रिकेटचे थरार, फलंदाज आणि गोलंदाज यांच्यातील रोमांचक खेळी यावेळी पाहण्यास मिळते. शुक्रवार दिनांक 15 मार्च ते रविवार 17 मार्च दरम्यान सिंधी प्रीमियर लीग SPLचे सामने रंगणार आहेत. क्रिकेटचा हा रोमांचक खेळ खेळण्यासाठी Samarth super Kings, Highland High Flyers, Atmosphere Avengers, Ahuja Warriors, KR Warriors, Mihir Strikers, Pohumal Royals, Jaisinghani Stars, the Big Beaters, the NR Boys, Sachdev Challengers तसेच 40 वर्षावरील Shivshakti Group, the Dynamos, Jaydev Warriors, Dandwani Kings, KP Tigers, Sindhi Super Kings या टीम्स खेळण्यासाठी सज्ज आहेत. येणाऱ्या 15 ते 17 रोजी गंगापूर रोड येथील बिग बाउन्स टर्फ नाशिक या ठिकाणी क्रिकेटचा थरार रंगणार आहे. सिंधी समाजातील बांधवांमध्ये लोक एकाच वेळी प्रचंड कुतूहलाने SPL पाहत असतात. नाशिक सिंधी युथ फाउंडेशन आयोजित SPL season 6मध्ये यावर्षी पुन्हा नवे थरार रंगणार असून हे वर्ष गेल्या वर्षापेक्षा अधिक लोकप्रिय होणार आहे. सिंधी समाजात अनेक गुणवंत खेळाडू आहेत. त्यांना विविध खेळांमध्ये आवड निर्माण व्हावी याकरिता लवकरच इतर खेळांचे आयोजन लवकरच नाशिक सिंधी युथ फाउंडेशनतर्फे करण्यात येणार आहे. यावेळी संपन्न झालेल्या लिलाव बघण्यासाठी मोठ्या संख्येने खेळाडू आणि क्रिकेटप्रेमी उपस्थित होते. गेल्या 5 वर्षापासून सिंधी प्रीमियर लीग बॉक्स क्रिकेट या क्रिकेट लीगसाठी नाशिक सिंधी युथ फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी परिश्रम घेत आहेत. जास्तीत जास्त संख्येने समाज बांधवांनी क्रिकेटच्या या महाकुंभात सहभागी व्हा, असे आवाहन नाशिक सिंधी युथ फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल आहुजा यांनी केले आहे.
अध्यक्ष, युनायटेड सिंधी युथ फाउंडेशन. आज 3 मार्च वृंदावन लॉन्स येथे सिंधी प्रीमियर लीग 2024 सहावा सीझन आम्ही साजरा करत आहोत. त्याविषयी ऑक्शनचा सोहळा पार पडत आहे. या सिंधी प्रीमियर लीगमध्ये 6 टीम अबाव 40 आणि 11 टीम बिलो 40 असे सगळे खेळाडू आज रोजी खेळण्यासाठी ते त्यांचे प्लेयरचं ऑक्शन होत आहे. 15, 16, 17 मार्च रोजी यांचा जे सोहळा आहे, जे टुर्नामेंट आहे, ते बिग बाउन्स तिडके कॉलनी इथं होणार आहे. या सगळ्या सोहळ्यामागे सिंधी युनिटी आणि सिंधी यूथ एकत्र यावा ह्या या उद्देशातून करण्यात येत आहे. त्यामुळे हे पूर्ण यशस्वी झालेलं आहे आणि यापूर्वी देखील यशस्वी होत होता. ते हे सगळं पूर्ण प्रायोजन यशस्वी होण्यासाठी पूर्ण यूथ, त्याप्रमाणे आमचे सिनियर जे सिंधी बांधव आहेत, त्यांनी खूप आम्हाला मदत केली आहे, प्रोत्साहन दिलेलं आहे आणि त्यांच्यामुळेच हा सगळा कार्यक्रम आज आम्ही पार पाडत आहोत. धन्यवाद.